नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ऋषभ पंतला बंपर लॉटरी लागलेली आहे, कारण ऋषभ पंत यांना सत्तावीस करोड रुपयाची बोली लागलेली आहे आणि जे श्रेयस अय्यरचं सव्वीस अंश पंच्याहत्तर लाखाचं जे रेकॉर्ड होतं ते मोडीत निघालेलं आहे. यावरती आपण एक नजर टाकू, पाहूयात. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या बहुचर्चित मेगा लिलावात श्रेयस अय्यरने आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले होते आणि पंजाब किंग्सने त्याला सव्वीस अंश पंच्याहत्तर कोटी रुपये देत आपल्या ताफ्यामध्ये घेतलं होतं. दिल्ली कॅपिटल्सने I P L विजेत्या कर्णधार पदासाठी शेवटपर्यंत जोर लावला होता, परंतु पी बी के एस कडे शिल्लक असलेली रक्कम पाहता त्यांना माघार घ्यावी लागली. पंजाबलाही I P L दोन हजार पंचवीस साठी भारतीय कर्णधार हवाच होता आणि श्रेयस अय्यर शिवाय उत्तम पर्याय त्यांना शोधून सापडणार नव्हता. पण श्रेयसचा हा विक्रम क्षणिक राहिला आहे. ऋषभ पंतसाठी लखनौ सुपर जायंट्सने सर्वाधिक रक्कम मोजलेली आहे, त्यामुळे श्रेयस अय्यरचा रेकॉर्ड हा ऋषभ पंतने मोडीत काढलेला आहे, कारण ऋषभ पंत हा सत्तावीस करोड मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे आणि म्हणजे सर्वात महागडा खेळाडू. दोन दिवसात दोन दिवस चालणाऱ्या या लिलावात पाचशे सत्याहत्तर खेळाडूचा समावेश होता, मात्र यातील जास्तीत जास्त दोनशे चार खेळाडूवरच बोली लागणार होती. पहिल्या सेटमध्ये Jos Buttler, Shreyas Iyer, Rishabh Pant, Kagiso Rabada, Arshdeep Singh, Mitchell Starc या खेळाडूंचा समावेश होता. पहिलेच नाव पंजाब किंग्सचा माजी गोलंदाज अर्शदीप सिंग यांचे नाव आले. दोन कोटी मूळ किंमत असलेल्या हर्षदीप या खेळाडूचं चेन्नई सुपर किंग्सने पहिली बोली लावली. ती बारा कोटी किंमत येईपर्यंत राजस्थान रॉयल्सने आघाडी घेतली होती. सनराईज हैदराबादने पॅडल उचललं आणि त्यांनी हर्षदीपची किंमत पंधरा अंश पन्नास कोटीपर्यंत नेली. त्यानंतर पंजाब किंग्सला आर टी एम कार्ड वापरून अठरा कोटीत हर्षदीपला आपल्या ताफ्यात घेण्यास यश मिळालं. किगिसो रबाडाला दहा अंश पंच्याहत्तर कोटीत आरसीबीने आपल्या ताफ्यात घेतले. जॉस बटलरला पुन्हा ताफ्यात घेण्यासाठी राजस्थान रॉयल्सने जोर लावलेला, परंतु जीटीने बाजी मारली. त्यांना बारा कोटीत इंग्लंडचा आक्रमक फलंदाजाला आपल्या ताफ्यात घेतले. मिचेल स्टार्कसाठी मुंबई इंडियन्सने जोर लावला होता, परंतु दिल्लीने अकरा अंश पंच्याहत्तर कोटी त्याला आपल्या ताफ्यात घेतले. श्रेयस I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला. त्यांनी त्याला सव्वीस अंश पंच्याहत्तर कोटी देऊन ताफ्यात आपल्या घेत देऊन त्याचा लिलाव झाला. आणि मिचेल स्टार्कला दोन हजार चोवीसचा म्हणजेच दोन हजार चोवीसचा चोवीस अंश पंच्याहत्तर कोटी के के आर याचा विक्रम मोडीत काढला. पहिल्या सेटमध्ये शेवटचा खेळाडू ऋषभ पंत होता आणि त्यासाठी लखनौ सुपर जायंट्सने बोली लावण्यास सुरुवात केली. रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर मतदान मैदानात उतरली आणि या दोघांमध्ये चुरस रंगत दिसली. ऋषभला लिलावात तीस कोटी मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात होता, परंतु दहा अंश पन्नास कोटीपर्यंत दोघांमध्ये चुरस रंगली आणि त्यानंतर सनराईज हैदराबादने उडी घेतली आणि पंचवीस कोटीपर्यंत लखनौने बाजी मारली होती. आणि दिल्लीला आर टी एम साठी विचारले गेले होते. लखनौने त्यासाठी सत्तावीस कोटी ही किंमत ठेवली आणि डी सीने माघार घेतली. त्यामुळे लखनौने सत्तावीस कोटी मोजून ऋषभ पंतला आपल्या ताफ्यात घेण्यात यश मिळालं. म्हणून ऋषभ पंत हा आतापर्यंतचा या सीझन मधला सगळ्यात महागडा खेळाडू ठरला. यावरती आपलं काय मत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता.